तर नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मजेत ना? स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आपण फोफसंडी या ठिकाणी मानखांदा त्या ठिकाणी चाललो आहे आणि आता संध्याकाळी किती 4:30 वाजले आहेत आणि पाऊस पण येऊन गेलेला आहे आणि वातावरण आता ऊन पण बदललेलं आहे आणि वातावरण पण बदललेलं आहे, ऊन पण पडलेलं आहे. ढग ढग आणि हे ढग पण आता येतीलच, म्हणजे हळूहळू आता वातावरण थोडंसं म्हणजे संध्याकाळचं 5-6च्या दरम्यान असं धुकं येताना समोरचं काहीच दिसत नाही, पण आता थोडंफार दिसत आहे. आणि इकडं बघा समोर इकडं घारीचा धबधबा आपल्याला बघायला भेटतो आणि इकडं खाली टेंट हाऊस आहेत आणि इकडं टावर आणि इकडनं आले तर खाली इकडं इथं हे समोर पूल दिसतं, त्या पुलाच्या त्या बाजूला तिकडं पुणे जिल्हा लागतो आणि इकडं नगर जिल्हा लागतो. आणि तिकडनं आले तर इथं आपल्याला पण एवढं इथं देवनाळा फॉल हे आपल्याला बघायला भेटतो. आणि इकडं वरती समोर इकडं या झाडांमधून आपल्याला वरती जायचं आहे, तिकडं मानखांदा आहे, तर आपण तिकडे आता जाणार आहे. आणि इथं बघूया, इथं बोर्ड लावलेला आहे, इथे कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य आणि पक्ष्यांची प्राण्यांचे काही नाव दिलेले आहे. अभयारण्य क्षेत्रातील वन्यजीव संपदा असं इथं बोर्ड लावलेला आहे. तर मित्रांनो, आपण इथं आता इकडनं आलो आहे. या रोडनं आपल्याला इकडे वरती समोर इकडे झाडं दिसत आहे, त्या झाडांमधून आपल्याला वरती तिकडे जायचं आहे. आणि इथं आल्यावरती इथं हॉटेल तुम्हाला दिसत आहे आणि या हॉटेलचं इथं आता काम चालू आहे. पावसाळ्यात तुम्ही कधी आला तर इथं नाश्त्याची जेवणाची सगळी सोय होईल तुम्हाला, राहण्याची. आणि इकडे गाईड सोबत तुम्हाला इकडे काही ठिकाणं माहिती नसले तर ते सगळं आपल्याला बघायला भेटेल इकडं. तर त्यांच्याशी आपण बोलून घेऊ, त्यांचा नंबर आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, तिथं आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर सांगा इथं काय काय भेटेल तुम्हाला?
सर्व भेटेल काय असेल ते.
सर्व म्हणजे नाश्ता, जेवणाची, चहा वगैरे सगळं, राहण्याची
हो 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 हो. राहण्याची सोय करू आपण कुठेतरी.
बरं. आणि इकडे वरती बघण्यासारखं काय काय?
बघण्यासारखं धबधबा येतं वर, राजना किल्ले आहे, पुन्हा इकडं खाली धरण आहे, माळशेज घाट आहे, पुन्हा इकडं आपलं हरिश्चंद्रगड दिसतो.
हां, हो, म्हणजे असे बाहेरचे माणसं आले त्यांना इकडे काय माहीत नसेल तर तुम्ही गाईड करू शकता त्यांना.
हा, त्यांना पोचवू शकतो, तसं काही नाही.
हो, आणि पावसाळ्यात इकडे कसं वातावरण असतं तुम्ही जरा सांगू शकता?
वातावरण इकडं धबधबे चालू असतात, इकडं लय भारी पाहण्यासारखं असतं.
आता 2-3 महिन्यानंतर तुम्ही नक्की या या ठिकाणी. तर आल्यावरती तुम्हाला सगळं इथं बघायला भेटेल आणि सगळं जेवणाची राहण्याची सगळी सोय होईल इथं. तर चला आपण, तर मित्रांनो थोडं इकडं आलं, हे जुराच्या थोडं या बाजूला इकडे यायचं आणि इकडे समोर तुम्हाला वाटतेच आहे, या वाटेनंच आपल्याला वरती जायचं आहे आणि ती याच वाटेनं वरती झाडांमधून आपल्याला इकडे जायचं आहे. तर मित्रांनो खालून आल्यावरती आता इथून आपल्याला इथून पुढे आता जंगल सुरू होतं, दाट जंगल आहे इकडं आपल्या पाठीमागे, इकडे बघू शकता. याच वाटेनं आता वरती जायचं आहे. तर आपण आता जाऊया आणि एकटं कधी येऊ नका, कारण का अशा जंगलात काही पण डुक्कर, सांबर, वाघ काही पण असू शकते, त्यामुळे सोबत कोणतरी घेऊन या. आपल्यासोबत आहे वेदांत घोडे. नमस्कार. आमच्या ऑडियन्सला सबस्क्राईब करायला सांगा, लाईक करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा. ते मागच्या व्हिडिओमध्ये पण त्यांनी सांगितलंय. व्हिडिओ नक्की आवडला तर खाली कमेंटमध्ये नक्की लाईक करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. आणि चला आपण जाऊया आपल्या वाटेला आता. तर मित्रांनो आताच आपण थोडं पुढे आल्यावरती इथं आपल्याला इथं एक धाव दिसत आहे बघा. तिथे आता खेकडं होते, एक चिंबोरी वरती आली होती. आणि आता एवढं म्हणजे पावसाळा सुरू नाही झाला, आता जूनचे 14 जून आहे आज आणि पाऊस एवढं मेन सुरू नाही झालं, थोडंसं पावसाळा सुरू झाला आणि आता खेकडीचं सीझन पण चालू झालेलं आहे. आणि इकडं आता बघू शकता इथं आम्ही आमच्या आवाजाने ते आतमध्ये पळाले आहे अशा धावसांमधून. तर जुऱ्याला गेले तर जुऱ्याला आता खूप खेकडी सापडतील. जाऊया आपण, आज नाही तर उद्या जुऱ्या खेकडींचा पण आपण ब्लॉग टाकूया. तर आता आम्ही वरती या झाडांमधून चाललो आहे आणि मागे गाण्याचा आवाज तुम्ही बघू शकता, गाणी लावायची. आम्ही साऊंड घेऊन आलो आहे आणि चाललोय आता मस्तपैकी या रानावनातून मस्त गाणी ऐकत. म्हणजे काही समोर काही असलं तर पळून जाईल, त्यामुळं गाण्याचा आम्ही साऊंड घेऊन आलो आहे. तर आता वरती थोडं वरती आलो आहे, म्हणजे निम्म्या रस्त्यापर्यंत आपण आलो आहे. आणि इकडून बघा किती सारं धुकं आलेलं आहे. आता आता त्याचा टायमिंग झालेला आहे आणि आपला टायमिंग चुकलेला आहे, थोडं लवकर यायला लागत होता आपण, पण जाऊ दे आता आलो तर जाऊया आपण पुढं. फक्त वाट नाही चुकलं पाहिजे, एवढं झालं पाहिजे. वाट चुकलो तर खूप हे होऊन जाईल. इकडे समोर तुम्ही बघा किती धुकं आलेलं आहे. आणि हे मोबाईलच्या नादात बघा हे कसे झाले आहे, गाण्याच्या नादात वाट बी चुकायची. तर आपण बघूया थोडं इकडं पुढं आल्यावरती आता धुकं तर खूपच वाढलं आहे. आणि खाली समोर आपण आता समोर तिकडे दिसत आहे ते या धुक्याच्या खाली घर दिसत आहे, तिकडेच रोड आहे आणि तिकडनंच आपण वरती आलो आहे. पुढे आता तुम्हाला दिसत नाही आता.
आलेलं आहे. आता या धुक्यातूनच आपल्याला पुढे जायचं आहे. वाट सापडती का नाही आपण बघूया, पण जाऊयाच आपण पुढं. वाट सापडलीच पाहिजे, कारण काय एवढं वरती धुक्यात आलो आहे तरी पण आपण थोडं थांबूया. जास्त धुकं आलं समोर काही नाही दिसलं तर जागेवरतीच थांबून घेऊ, कारण का इकडं वाट चुकलं एकदा तर एक दोन तास गायब होऊन जातं. त्यामुळे आता समोर तर काही दिसतच नाही. चला पण आपण जाऊया तरी. मागचे शेट आपल्याला हरवायला बसले, त्याच्यामुळे त्यांना सोबत घेऊन जायला पाहिजे.
हॅलो मित्रांनो,
ते बा चले शेट, आपण लय वारा चालली, आता टोपी उडून जाईल, त्यामुळे आपण आता उलटी घालू म्हणजे काही वाटणार नाही, कारण का इथून आता पुढं वारा लागलेला सुरुवात व्हायला झाली आहे. आणि आता पुढे इकडे बघू शकता हे कार्य आहेत बरं का, हे आता वाळून गेलेलं आहे पावसाळ्यात, पुन्हा आता हिरवगार होईल आता पावसाळ्यात. तर मित्रांनो इथं वरती आल्यावरती आता बघू शकता किती धुकं आहे आणि समोरचं काही दिसत नाही. आणि इकडे खाली समोर धरण आहे, पण ते पिंपळगाव जोगा धरण आहे आणि रस्ता आहे आणि काही घरं वाडे आहेत ते पण आता दिसत नाही. खूप सारं धुकं आहे आणि इकडनं किती मस्त व्ह्यू आहे हा इकडचा. आणि हाच तो पॉईंट आपण इथं यायला किती 4 वाजता निघालेलो होतो. आता वरती आल्यावरती आपल्याला अर्धा तास झालेला आहे. किती मस्त वाटतं इकडं वरती आल्यावरती. आणि पावसाळ्यात खूप पाऊस आणि वारा दोन्ही आणि धुकं या तिन्ही गोष्टी असल्यावरती इथं माणसाला उभं पण राहून देत नाही. आणि आता म्हणजे एवढं वारं नाही आणि पाऊस पण नाही, फक्त धुकं आहे इथं आल्यावरती बघू शकता. आणि तिकडे समोर दिसत आहे ते गट तिथं बसले आहेत रेंजला. रेंज. तर आपण आता किती 6 वाजले आहेत आणि आता खाली चाललो आहे. आणि खाली जाताना आता खूप सारं धुकं चाललं आहे आणि या धुक्यानं आपण आता सापडत जावं लागतंय का काय काय होतंय काय माहिती नाही.
तर बघूया, आपण आलोय त्याच वाटेनं आपण खाली चाललो आहे. मित्रांनो, खूप आता दुःख वाढलेलं आहे आणि आता घरी चाललोय आपण. आणि घरी जातानाच आपण एक वस्तू इथं ठेवली होती, या धुक्यामुळे ती सापडते का नाही बघूया आपण. मग आता ती वस्तू गेली, या जंगलात सोडून यावं लागेल ती वस्तू. ती वस्तू काय आहे ते आपण ती सापडल्यावर तुम्हाला सांगूच. नेमकी वाटाच्या वरतीच ठेवली होती का काय? काय रे, हे काय खेकडीचा शिंगडा, खेकडीचा शिंगडा यांना सापडलेला आहे. आणि आपल्याला जी वस्तू पाहिजे ती वस्तू सापडलीच नाही. तर ती वस्तू कुठे ठेवली आणि खूप सारं धुकं पण आता वाढलेलं आहे, काही दिसत नाही बघा, पाठीमागं पण काही दिसत नाही आणि पुढे पण काही दिसत नाही. आता ती वस्तू नेमका कुठं ठेवली ते आपण बघूया. हे काय पण दाखवतंय रे. आपण आलो वरती तेव्हा एवढं काही धुकं नव्हतं, पण आता खूपच सारं धुकं वाढलेलं आहे. मला वाटतंय याच ठिकाणी इथं कुठेतरी ठेवली होती, अजून पुढे वाटतंय ना. थंडी पण वाढली आता, वारा पण आहे आणि धुकं पण आहे आणि संध्याकाळी अजून अर्धा एक तासाने पाऊस पण येईल, त्यामुळे आपण चला आता लवकर जाऊया खाली, नाही तर आपण छत्री पण नाही आणली. हा इथंच अरे, इथंच कुठेतरी. हा इकडे ठेवलंय. हा तर बघा आहे ना त्याच ठिकाणी. हा, आपली वस्तू बघा आहे याच ठिकाणी. तर हे आम्ही आणलं होतं हे साऊंड करण्यासाठी इकडे वरती. आपण आता गाणी लावूया खाली जाताना. गटू शेट गाणी लावा जरा. किती राहिली चार्जिंग? चार्जिंग संपली जरा असेल ना 10-20 किती. गाणी लावूयाच आपण, थोडं झाडांमध्ये गेलो ना मग लावू. अजून झाड लांबच वाटतंय. चाललोय आपण आता. अजून थोडं अंधार पडला ना तर रात्रीचं खूप अवघड होऊन जाईल, त्यामुळे थोडं लवकरच जाऊया आपण. अजून एक महिन्यानंतर आणि हे कार्य अजून वाढलेलेच आहेत, म्हणजे दिवाळीच्या सीझनमध्ये खूप हिरवगार राहतील, हिरवे पावसाने हिरवे होऊन जातील. इकडे काहीच दिसत नाही. इकडे पाठीमाग समोरचं आपण ही वाटच सोडायची नाही. हा बरोबर आहे. इकडे वरती गेला तर राजना लागतो. इकडे वरती राजनाला जायचं असेल तर इकडे वरती खालून आले तर डाव्या साईडला आणि समोर तिकडे मानखांदा. तर आपण चाललोय आता खाली. हा थोडंफार दिसत आहे खाली बघा वावर, पण घर काय दिसते नाही.
हा, समोर दिसते का बघा, थोडं थोडं दिसत आहे, ते जायचे. आता कुठे म्हणते भजे भेटले तर बरं होतील, थंडी वाजली, भजे भेटले तर बरं होईल, पण तो भजे काढतो का नाही. आपल्याला जायचे या झाडांमधून, आपलंच भजी पाव होईल.
थांब, गाणी लाव.
हा, लगाव लगाव गाणी लगाव. अभी इधर तक पुढे बहुत जंगल है, इधर से गाड़ी लगा के जाना पड़ेगा. अकेला आदमी रहेगा तो वो डर जाएगा, इसलिए हम साथ में दो दो जन आए हैं, ये गटू शेठ और मैं. गानी लगाओ गानी. नहीं हो रहा है, रुको मैं देता हूँ. इधर से देखो भाई, कितना अच्छा सीन आ रहा है, कितना हल्का भी है और वारा भी है, दोनों एक साथ है. और इसका देखो क्या <laughs> क्या बोलते हैं इसको, आदिवासी मानव, आदिवासी माणूस. आपण चाललोय आता या जंगलातून खाली. आवाज पण वाढवलेला आहे, किती आवाज वाढवतो, जाऊ दे. तर गाण्यांचा आवाज येतोय का तुम्हाला? बघा, टुकु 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 पाठीमागं चालल्यात गाणी आणि आपण पुढे चाललो कॅमेरा घेऊन. तर दिसत आहे पुढं आता झाडांमधून चाललो आहे. तर मित्रांनो, आपण आता वर खाली आलो आहे आणि खाली आल्यावर समोर इथं आपल्या बघू शकता खाली आणि समोर टावर आहे आणि इकडे हॉटेल आणि हॉटेलच्या खाली तिथून असा रोड गेला, इकडे टावर काही खाली गेले देवनाळा फॉल आणि इकडे या बाजूला घारीचा धबधबा आहे. आणि आपला ब्लॉग आता इकडे संपवत आहे.
लाईक करा,
व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले गटू शेट काय म्हणतात ते जरा ऐका.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा.
व्हिडिओला.